नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण ह्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कणकवली तालुक्यातील कसवन या गावातील 10 गुंठे वर्ग 1ची जागा पाहण्यासाठी. ह्या रोडपासून मालकाने आपल्याला साधारण 50 मीटर अंतरावर जागा आहे. इथे रोड ग्रामपंचायत 26 नंबरला लावून घेतलेला आहे. मित्रांनो, आजचा आपला हा कसवन गावातील 10 गुंठे प्लॉट संपूर्ण माती प्लॉट आहे. शिवाय संपूर्ण टेबल प्लॉट आहे. आजूबाजूला वस्ती असल्यामुळे तुम्ही इथे घर बांधून राहू देखील शकता. आपला प्लॉट हा मुंबई गोवा हायवेपासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि इथलं जवळचं रेल्वे स्टेशन हे कणकवली रेल्वे स्टेशन आहे, अगदी 15 मिनटाच्या अंतरावर. बाजारपेठ देखील 10 मिनटाच्या अंतरावर आहे. मित्रांनो, आजच्या ह्या जागेची किंमत जागे मालकांनी 3 लाख रुपये प्रति गुंठा ही ठरवलेली आहे. व्यवहाराला बसल्यावर किमतीमध्ये थोडीफार तडजोड होऊ शकते. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून जमिनीची माहिती विचारू शकता.